नमस्कार सर्वांना, माझा जय ज्योती, जय सावी. सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. महिला दिन हा जागतिक स्तरावर त्याचप्रमाणे आपल्या देशात कशा प्रकारे साजरा करण्यात येतो आणि त्याचा इतिहास काय, त्याविषयी मी थोडक्यात बोलणार आहे. तर आंतरराष्ट्रीय महिला दिन हा दरवर्षीप्रमाणे 8 मार्च रोजी साजरा करण्यात येतो आणि हा एक सुट्टीचा दिवस आहे. महिला हक्क चळवळीतील केंद्रबिंदू म्हणून हा दिवस साजरा केला जातो, पाळला जातो. हा दिवस लिंग समानता, पुनरुत्पादक हक्क आणि महिलांवरील हिंसा आणि अत्याचार यासारख्या मुद्द्यावर लक्ष केंद्रित करतो. सार्वत्रिक महिला मताधिकार चळवळीमुळे उत्तेजित असणारा हा दिवस 20व्या शतकाच्या सुरुवातीच्या काळात उत्तर अमेरिका आणि युरोपमधील कामगार चळवळीपासून सुरू झाला आहे. 28 फेब्रुवारी 1909 रोजी न्यूयॉर्क शहरातील सोशलिस्ट पार्टी ऑफ अमेरिकेने आयोजित केलेला महिला दिन हा सर्वात पहिला महिला दिवस. यामुळे 1910च्या आंतरराष्ट्रीय समाजवादी महिला परिषदेच्या जर्मन प्रतिनिधीचा एक विशेष महिला दिन दरवर्षी आयोजित करण्यात येतो. आणि त्यामध्ये भारताचा महिला दिन साजरा करण्यामागचा इतिहास थोडक्यात पुढीलप्रमाणे. तर भारतात मुंबई येथे पहिला महिला दिवस 8 मार्च 1943 रोजी साजरा करण्यात आला. 8 मार्च 1971ला पुण्यात एक मोठा मोर्चा काढण्यात आला होता आणि पुढे 1975 हे वर्ष युनोने जागतिक महिला वर्ष म्हणून जाहीर केले. यानंतर स्त्रियांच्या समस्या ठळकपणे समाजासमोर येत गेल्या. स्त्रिया संघटनांना बळकटी आली. बदलत्या सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक परिस्थितीनुसार काही प्रश्नाचे स्वरूप बदलत गेले, तशाच स्त्री संघटनांच्या मागण्याही बदलत गेल्या. आता बँका, कार्यालयामधूनही 8 मार्च साजरा व्हायला लागला आहे. आजच्या काळात जागतिक महिला दिन सर्वत्र साजरा करताना दिसून येत आहे. 1975 या जागतिक महिला वर्षाच्या निमित्ताने संयुक्त राष्ट्र संघटनेच्या आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्याचे ठरविले. 1977 साली संयुक्त राष्ट्र संघटनेच्या समितीने विविध सदस्यांना आमंत्रित करून 8 मार्च हा आंतरराष्ट्रीय स्तरावर महिलांचे अधिकार आणि जागतिक शांतता या हेतूने साजरा करावा यासाठी आवाहन केले. अशा प्रकारे आपण थोडक्यात महिला दिनाची पार्श्वभूमी अभ्यासली आहे. धन्यवाद.